जय मल्हार. उपस्थित सर्व मान्यवर मंडळी म्हणावं लागतील. या ठिकाणी मी जास्ती वेळ घेणार नाही, कारण मला त्यांनी दोन मिनिटाचाच चान्स दिला. त्या दोन मिनिटामध्ये मला षटकार चौकार वडायच्या. आमदार साहेब, जो निर्णय तुम्ही घेतला तो निर्णय घेताना एक तर वेळ झाला, पण वेळ झाला तरी आता जी वेळ आली ती योग्य वेळ आली. या ठिकाणी मी दोन उदाहरणं फक्त देतोय. जे मान्यवर मंडळी समोर आहेत सगळे शून्य मंडळी आहेत आणि स्टेजवरले विद्वान मंडळी आहेत. स्टेजवर साक्षीदार टिळेकर नाना आहेत, देवाप्पा आहेत, संजय चव्हाण साहेब आहेत. ही मंडळी दादा जाधवरावच्या त्या कार्यकाळातले साक्षीदार ह्याच्यासाठी म्हणतोय की त्या टायमाला साहेबांनी दादाचा कसा वापर केला, दादाचा वापर करून दादाची विकेट कशी घालवली अशोक काळभोर उभा करून. हा एक. नंबर दोन, आमदार साहेब तुम्ही ताई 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 लई करत होत्या, ताईंनी तुमच्यासाठी काय केलं? एकदाच आमदारकीच्या इलेक्शनमध्ये पंधरा मिनिटं पुरंदर तालुक्यामध्ये दौरा केला आणि ताई निघून गेली. ताईनी गेम अशी केली, सनदी अधिकारी मध्ये घातला, फक्त ते आपल्या लक्षात आलं नाही, पण करणी बरोबर चालली होती. त्याच्यामुळं या दोन गोष्टी का बोलाव्या लागल्या? आमदार साहेब, त्यावेळेला ते दुखणं आमचं बी होतं, आम्हाला कळत होतं, पण आम्ही तुमच्यासाठी गप होतो. नाही नाही आपल्याला ताईसाठी करायचं, नाही नाही आपल्याला ताईसाठी करायचं. त्यावेळेला दादा सुद्धा म्हणत होते नाही नाही आपल्याला साहेबासाठी करायचं. ह्या दोन गोष्टींना कशा पद्धतीने वागणूक मिळाली ह्यासाठी आमदार साहेब तुम्ही जो निर्णय घेतलाय, माझ्यासारखे बोलणारे भरपूर जण आहेत, फक्त ते इथे येऊन बोलणार, पण त्यांच्या मनातलं दुखणं हेच आहे की तुम्ही आता ह्यांची पवार फॅमिलीची कुबडी घेऊ नका, तुमचं अस्तित्व तुम्ही तयार केलेलं आहे आणि ह्या कुबडीमुळं तुम्ही थोडे धोक्यात येत होता की तुम्हाला वाटत होतं की साहेबांची आहेत, साहेबांची आहेत कुठं जातात, पण साहेबांनी बरोबर गोड बोलून डाव टाकला. यापुढं सगळं करा, माझ्यासारखे तुमच्या बरोबर आहेत, पण साहेबांच्या नादी लागू नका एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जर बोलण्याच्या भागात माझ्याकडून काय चुकलं असेल ही माझी व्यथा आहे, कारण दादा जाधवरावचा त्यावेळेचा मी कार्यकर्ता आहे आणि आज बी त्यांना मानणार आहे, पण तुमच्या विचाराबरोबर आम्ही आज आहोत. ह्याच्यासाठी बोलतोय की त्यांच्या नादी लागू नका, त्यांनी आपल्याला हा चालता बोलता शॉट दिलाय, एवढं बोलतो. चुकलं असेल तर माफ करा. धन्यवाद.